नमस्कार भावांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भावांनो, आज किन्हई केसरी मैदान पार पडला आणि गटपास देखील चांगल्या प्रकारे बकासुर, महाराज, वादळ, बबन शेठ चांगल्या प्रकारे झाले, परंतु सेमीला नेमकी काय चूक झाली तर मित्रांनो, बबन शेठ आणि महाराजची काही अशी चूक झाली की सोडताना सुट्टी जे का असते ना, सुट्टी थोडीशी लेट झाली आणि त्याच्यामुळं बबन शेठ आणि वादळची गाडी थोडं लेट सुटल्यामुळं गाडीचं अंतर थोडंसं लांबलं मित्रांनो. आणि मेन मुद्दा तर महाराज खरं तर म्हणजे एवढं पण टॉपला म्हणजे वादळ एवढं पण टॉपला पळत नाही मित्रांनो, जसं आम्हाला वाटतं तसं. कारण की वादळ आम्हाला वाटलं होतं की टॉपला पळेलच, परंतु वादळ का टॉपला पळताना दिसला नाही मित्रांनो, कारण की त्या सेमीत लढत देखील झाली नव्हती. कारण की तुम्ही देखील व्हिडिओ बघितलाच असेल. आणि महाराजच्या आणि बकासूरच्या सेमीत चांगली अशी लढत झाली, परंतु जर का बकासूर सेमी 5मध्ये जर का असता तर नक्कीच आज बकासूरचा गुलाल फिक्स होता. कारण की वादळ आणि बबन शेटनी देखील आज चांगलीच अशी लढत दिली ती आणि नक्कीच आज गुलालात राहिला असता आपला बकासूर आणि महाराज. तर मित्रांनो, बकासूर हा पुढच्या मला वाटते की 23 तारखेला आपल्याला 100% कमबॅक करताना दिसेलच आणि हीच विनंती करतोय. सध्या तर बकासूरचा डाऊनफॉल चालला आहे आणि सध्या बकासूर थोडासा आजारी होता त्याच्यामुळं, परंतु बकासूर प्रेमी त्याच्यामुळं बकासूर प्रेमींसाठी बकासूर मैदानात आला, नाहीतर मग बकासूर सध्याच मैदानात येणार नव्हता. आणि सध्या तर चालू सीझनमध्ये टॉपलाच पडतोय म्हणजे महाराज, हेच आपल्याला चालू सीझनचा बादशाह बघायला भेटणार मैदानात जास्तीत जास्त. आणि 6300 यांच्या दावणीतील नाव कायम टॉपला ठेवेल हीच विनंती करतो आपण महाराजची. आणि येत्या 23 तारखेला आपल्याला कमबॅक होताना दिसणारच नक्कीच आणि टॉपचा पायरा देखील असणार मित्रांनो. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.